गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
छत्रपती संभाजी महाराज यांची आज जयंती. संभाजीराजे शस्त्रविद्या, विविध भाषा, न्यायशास्त्र, अर्थशास्त्र आणि गणित आदीमध्ये तरबेज होते. बुधभूषण सारखा संस्कृत ग्रंथ संभाजीराजांनी लिहिला. जेव्हा जेव्हा छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याची गाथा या देशातील आजच्या पिढीच्या कानावर पडते तेव्हा तेव्हा त्यांचं रोम रोम स्फुरण पावल्याशिवाय राहत नाही. अशा या आपल्या राजा छत्रपती संभाजी महाराजांची आज जयंती पंढरपुरात शिवभक्त प्रतिष्ठान पंढरपूर यांच्या वतीनं स्टेशन रोड परिसरात अतिशय उत्साहात साजरी केली जाते. यावेळी माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत, मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सोमनाथ आवताडे, माजी नगरसेवक किरणराज घाडगे, दीपक वाडदेकर, गणेश शिंदे नाईक, ऋषिकेश परिचारक, सुधीर घोडके, भाऊसाहेब शिंदे नाईक, बारा बलुतेदार महासंघाचे भाई किशोर भोसले, श्रीराम गणफुले, सुजित मोरे, राहुल गावडे, वैजनाथ जाधव, महेश पाटील, अंबादास डांगे यांच्यासह शिवभक्त प्रतिष्ठानचे धारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती संभाजी महाराज जयंती या ठिकाणी शिवकर्ण स्टेशन रोड येथे आम्ही गेले आठ वर्ष झालं साजरी करतोय. याही वर्षी मोठ्या थाटामाटात या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी होते. आजच्या या छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन सोमनाथ मालक आवताडे तसेच भैरवनाथ शुगरचे चेअरमन अनिलदादा सावंत यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालेला आहे. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद सोबत घेऊन छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराजांनी जे कार्य केलं तीच मूर्तीची आम्ही स्थापना या ठिकाणी केलेली आहे. अशी थीम शिवभक्त प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेली.
पुण्यश्लोक छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवभक्त प्रतिष्ठानच्या वतीनं ती तीनशे सव्वीसावी जन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. यंदाची आमच्या उत्सवाची थीम आहे धर्मसंस्थापनेसाठी स तुळजाभवानी मातेचा आशीर्वाद छत्रपती संभाजी महाराजांना मिळून स्वराज्यासाठी त्यांनी जो यत्न केला होता त्या यज्ञाची प्रतीची म्हणून हा जन्मोत्सव सोहळ्याची थीम आम्ही तुळजाभवानीची मूर्ती आणि सुशोभीकरणाचं काम हाती घेतलेलं आहे.